मोबाईल्स, घरगुती इलेक्ट्रिकल्स उपकरणे, मोबाईल ॲसेसरीजसाठी विश्वसनीय सिन्नरमधील नाव म्हणजे प्रवीण मोबाईल व इलेक्ट्रिकल. आमच्याकडे नामांकित कंपन्यांचे mobile handset, mobile accessories, neckband, smart watch, Bluetooth speaker आदी योग्य व वाजवी दरात उपलब्ध. घरगुती वापरातील इलेक्ट्रिकल वस्तू जसे होम थिएटर, आटाचक्की, इलेक्ट्रिकल शेगडी, मिक्सर, फॅन, इस्त्री, हीटर, गिझर, बीटर आदी उपलब्ध. प्रवीण मोबाईल व इलेक्ट्रिकलमध्ये मनी ट्रान्सफर, सर्व कंपन्यांचे SIM card, PAN card, shop act licence, उद्योग आधार तसेच पी एफचे सर्व कामे करून मिळतील. त्यासाठी आजच संपर्क करा. आमचा पत्ता प्रवीण मोबाईल व इलेक्ट्रिकल, शॉप नंबर तीन, सौरभ टॉवर, देशपांडे गल्ली, नाशिक waste, Sinnar. Proprietor Pravin Dadasaheb Jadhav. Mobile number ब्याण्णव सत्तर सत्तेचाळीस बावीस बावीस.
सिन्नर शहरातील वाढीव घरपट्टी नळपट्टी त्वरित कमी करावी, शहर व उपनगरवासी यांना मुबलक पाणी मिळावे, विविध भागातील गटारी रस्ते त्वरित तयार करून द्यावे या व यासारख्या विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष शरद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवार दिनांक तेरा मे रोजी सिन्नर नगर परिषद समोर असंख्य महिला नागरिकांनी घागर फोडो हे नाविन्यपूर्ण आंदोलन करून सर्वांचे लक्ष वेधले. शुक्रवार दिनांक तेरा मे रोजी प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुका अध्यक्ष शरद शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर नगर परिषद समोर शहरातील वाढीव घरपट्टी नळपट्टी कधी कमी होणार, चोवीस तास पाणी पुरवठ्याचे स्वप्न दाखवणाऱ्या दोन्ही नेत्यांकडून किमान मुबलक पाणी पुरवठा कधी होणार, मातंगवाडीसाठी घरकुल व गटारी कधी होणार, शहा गोडाऊन ते ढोकेनगर हाय पॉवर टावर खाली बांधकामाची परवानगी कशी, त्याची चौकशी होऊन टावर लाईन काढण्यात यावी, या व यासारख्या मागण्यांसाठी घागर फोडो हे नाविन्यपूर्ण आंदोलन करण्यात आले. यावेळी विविध मागण्यांच्या घोषणांनी परिसर दणाणून सोडत घागर फोडण्यात आले.
शहराला दिवसाआड दररोज पाणी, सिन्नरची वाढीव घरपट्टी कमी, मातंगवाडी आणि जोशीवाडीमध्ये गटारी आणि रस्ते, गोरगरिबाला घरकुल, टॉवर खाली लेआउटची चौकशी. जनशक्ती पक्षाचा बच्चू भाऊ कडू आगे बढो. अरे सिन्नर शहराला चोवीस तास पाणी, प्रहार जनशक्ती पक्षाचा चोवीस तास पाणी, चोवीस तास पाणी, मुबलक पाणी.
सिन्नर नगर परिषद प्रशासनाकडून यावेळी निवेदन स्वीकारण्यात आले. तर मागण्या मान्य न झाल्यास यापेक्षा तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी प्रहारचे तालुका अध्यक्ष शरद शिंदे, उपाध्यक्ष गोपाळ गायकर, शिवाजी गुंजाळ, शहराध्यक्ष अमित शिंदे, संदीप लोंढे, भाजीपाला संघटना अध्यक्ष रमेश लाड, दशरथ कुरणे, पिंटू गायकवाड, सुनील महे, इंदू गुंजाळ, संजय कदम, नंदू महाराज, निलेश चव्हाण आदींनी दिला. यावेळी आंदोलनात मातंगवाडी येथील महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी रोहन भावसार.
हां, सिन्नरमधील नागरिक दशरथ कुरणे मी बोलतो. संगमनेर नाक्यापासून तर लांगटिंगवाडीपर्यंत आज पाहिलं तो कोणतंही पाणी उपलब्ध नाही, लाईट उपलब्ध नाही. मी चाळीस वर्षापासून सहा रुपया प पट्टीपासून तर आज सात हजार रुपये पट्टी भरतो, तो कोणतीही सुविधा नाही. ते चाळीस वर्षाची मला भरपाई मिळणार का? आता काही दिवसानंतर पाणी देणार का लाईट देणार, हाच मला नगरपालिकेला मोठा प्रश्न आहे. तो फार लांगटिंगवाडीपर्यंत, संगमनेर नाक्यात ते लांगटिंगवाडी, इथून सिन्नरपासून तर चार चार किलोमीटरपर्यंत हद्द वाढलेली, तिथपर्यंत पाईपलाईन झालेली. संगमनेर नाक्यापासून तर लांगटिंगवाडीपर्यंत का पाणी नाही? तुम्ही मतं घेतले, पट्ट्या नाही, कोणत्याही सुविधा नाही, स्वच्छतागृह नाही, आरोग्याची कोणती सुविधा नाही, पाणी नाही पिण्याची, कसा काय कर भरायचा? ती लवकरात लवकर कर माफ होण्यात, घरपट्टी बी घरपट्टी माफ होण्यात यावा, अलग वाढीव पट्टी वाढवणं. आमची सहा सहा रुपयापासून तर सात हजार रुपयापर्यंत पट्टी भरतो रे आम्ही.
इतर कर जास्त लावलेले.
तर सर्व कर कमी करण्यात यावा, हीच आमची कळकळी विनंती आहे नगरपालिकेला.
आज आम्ही हे आंदोलन करण्याचा आमचा उद्देश असा आहे की सिन्नर शहरामध्ये जेव्हा नगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस त्यावेळेचे तत्कालीन आमदार आदरणीय राजाभाऊ वाजे यांनी जनतेला आव्हान केलं होतं की माझ्या हाती सिन्नरची सत्ता द्या, मला सिन्नर शहराचा विकास करायचा आहे, परंतु सिन्नरची नगरपालिका माझ्या ताब्यात नसल्यामुळे मला विकास करता येत नाहीत, असं आदरणीय राजाभाऊ वाजे यांनी आव्हान केलं होतं. आणि त्या आव्हानाला प्रतिसाद देत सिन्नर शहरातील नागरिकांनी, माया बहिणींनी मोठ्या आशेने त्यांना भरभरून मतं दिली आणि सिन्नर शहराची सत्ता त्यांच्या हाती सोपवली. परंतु आज नगरपालिकेचे पाच वर्ष संपले आहेत, आचारसंहिता लागायची वेळ आलेली आहे, तरी सुद्धा सिन्नर तालुक्याचा विक शहराचा विकास झाला नाही. त्यावेळेस आदरणीय वाजेभाऊंनी कबूल केलं होतं की मी सिन्नर शहरामध्ये असलेली जी वाढीव जुलमी जुलमी घरपट्टी आहेत, ज्याला आम्ही सिन्नरचे नागरिक जिजिया कर म्हणतो, तो कर कमी करण्यात येईल. त्यावेळेस निवडणुका होण्याच्या अगोदर आदरणीय राजाभाऊ वाजे यांनी मोर्चे काढले होते आणि कोर्टामध्ये अपील सुद्धा दाखल केलं होतं. परंतु आज पाच वर्षे झालं ती घरपट्टी काही कमी झाली नाही, म्हणजे तो एक फारसा होता का अशी आम्हाला शंका येत आहेत.
तरी सुद्धा आमची ती जुलमी वाढीव घरपट्टी आज कमी झाली नाही. हा सवाल विचारण्यासाठी आम्ही इथं आलो आहोत. त्याचबरोबर आजी माजी आमदारांनी छाती ठोकून लोकांना सांगितलं होतं, आम्ही सिन्नर शहराला चोवीस तास पाणी देऊ. आम्ही त्यांना तीनशे पासष्ट दिवसाची पाणीपट्टी भरतो आणि आम्हाला शंभर दिवस सुद्धा पाणी येत नाहीत. आता जी दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली आमदारकीची, त्यावेळेस आदरणीय आमदार कोकाटे साहेबांनी चॅलेंज सभा घेतली होती नेहरू चौकामध्ये आणि त्या नेहरू चौकामध्ये आदरणीय आमदार आत्ताचे कोकाटे साहेबांनी आव्हान केलं होतं की मला आमदार करा, मी आमदारची निवडणूक झाल्या झाल्या निकाल लागल्या लागल्या चाळीस दिवसाच्या आत सिन्नर शहराला चोवीस तास पाणी आणतो. परंतु आज माझा त्यांना पण सवाल आहे आदरणीय आमदार साहेबांना, कोकाटे साहेबांना, चाळीस दिवस नाही, आज तीन वर्षे आमदारकीची संपली आहेत, आजही सिन्नर शहराला चोवीस तास पाणी तर सोडा, पण आम्हाला दिवसाआड जरी एक तास पाणी दिलं किंवा दररोज जरी आम्हाला अर्धा तास पाणी दिलं तरी आम्ही सिन्नरची जनता समाधानी आहोत.